श्री या नावाचं मादी कासव गेल्या 1 ते 2 महिन्यांपासून अनेक आरोग्य समस्यांशी संघर्ष करत होती. पुण्यातील स्मॉल animal क्लिनिकने क्रॉनिक एग बाइंडिंग सिंड्रोम, यकृताचा आकार वाढणे आणि हिमोग्लोबिनची कमतरता असलेल्या मादी कासवावर यशस्वी लॅप्रोस्कोपिक शस्त्रक्रिया केली. ही दुर्मिळ प्रक्रिया नामांकित पशुवैद्यकीय सर्जन डॉक्टर नरेंद्र परदेशी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. या शस्त्रक्रियेत चार पूर्णतः तयार झालेली अंडी बाहेर काढण्यासह या कासवाला वाचवण्यात आले असून ते आता बरे होऊन पुन्हा पूर्ववत वावरणे सुरू झाले आहे. नेहमीच सक्रिय असणारे श्री नावाचे मादी कासव गेल्या काही महिन्यांपासून अचानक सुस्त झाले होते. या कासवाने आहाराचे सेवन देखील बंद केले होते. तळेगावजवळील सोमाटणे येथे राहणारे या पाळीव कासवाचे पालक श्री आणि श्रीमती नामदेव यांना या कासवाच्या अंडी बाहेर पाडण्याच्या जागेत सूज आल्याने श्री अस्वस्थ होत असल्याचे दिसून आले. श्रीला अशा अवस्थेत पाहणे आमच्यासाठी अतिशय वेदनादायक होते, अशी प्रतिक्रिया या कासवाच्या पालकांनी व्यक्त केली. ती अंडी बाहेर ढकलण्याचा खूप प्रयत्न करत होती, परंतु श्रीला ते अवघड ठरत होते. त्यामुळे या कासवाला पुण्यातील the small animal क्लिनिकमध्ये नेण्यात आले. यावेळी काही चाचण्या करण्यात आल्या आणि तपासणीत एग बाउंडिंग म्हणजेच अंडी बाहेर काढू न शकणे असा त्रास असल्याचे लक्षात आले. या स्थितीत कासव नैसर्गिकरित्या अंडी देऊ शकत नाहीत. अल्ट्रासाऊंडमध्ये वाढलेले यकृत आणि पूर्णपणे तयार झालेली अंडी देखील दिसून आली, तर रक्तचाचण्यांमध्ये या कासवाची हिमोग्लोबिन पातळी कमी झाल्याचे दिसून आले. प्रसूती प्रवृत्त करण्याच्या अयशस्वी प्रयत्नांनंतर शस्त्रक्रियेपूर्वी रक्तचाचणी देखील करण्यात आली. तिचे हृदय सामान्यपणे काम करत होते, जे शस्त्रक्रियेपूर्वीचे सकारात्मक लक्षण होते. मात्र रक्तचाचण्यांमध्ये हिमोग्लोबिनची कमतरता दिसून आली, म्हणून ऑपरेशन सुरू करण्यापूर्वी तिची प्रकृती स्थिर करण्यासाठी काही औषधे देण्यात आली. याविषयी सांगताना the small animal क्लिनिकमधील पशुवैद्यकीय सर्जन डॉक्टर नरेंद्र परदेशी म्हणाले, श्रीची शस्त्रक्रिया 21 जुलै 2025 रोजी लॅप्रोस्कोपिक पद्धतीचा वापर करून केली जाणार होती, जी अतिशय सुरक्षित पद्धत आहे. संपूर्ण प्रक्रियेदरम्यान आरामदायी राहण्यासाठी तिला काळजीपूर्वक इन्क्युबेट करण्यात आले आणि ऑक्सिजनसह भूल देण्यात आली. तिला उबदार ठेवण्यासाठी खाली एक हीटिंग पॅड ठेवण्यात आला. शस्त्रक्रियेदरम्यान गर्भाशयाच्या उजव्या मागच्या पायाजवळ एक लहान छिद्र पाडून अंडाशयामध्ये हळुवारपणे प्रवेश केला गेला आणि चार पूर्णपणे तयार झालेली अंडी काढण्यात आली. त्यानंतर अंडाशय देखील काढून टाकण्यात आले. श्री एका तासातच बरी झाली. तिला बरे होण्यासाठी शस्त्रक्रियेनंतर 3 ते 5 दिवस इंजेक्शन देण्याचा सल्ला देण्यात आला. सहसा अशा प्रकरणांमध्ये अंडी काढण्यासाठी कवच कापावे लागते. मात्र या प्रकरणात प्रसंगावधान राखत शस्त्रक्रिया केल्याने तिचे कवच वाचवता आले. त्यामुळे संसर्गाचा धोका टळला. ही भारतातील पहिली लॅप्रोस्कोपिक एग बाउंड शस्त्रक्रिया आहे, जिथे सेवोफ्लुरेन गॅस ॲनेस्थेशियासह GE 620 care स्टेशनचे यांत्रिक व्हेंटिलेशन वापरले गेले, असेही डॉक्टर नरेंद्र परदेशी यांनी नमूद केले.
तो ह्या turtle मध्ये साधारणतः एक 4 अंडी आम्हाला दिसली जी फर्टाईल नव्हती, पण त्यांना एक्सरेमध्ये लक्षात आलं की त्यांची साईज खूप मोठी आहे आणि ती एक्सपेल करू शकत नाही आहे. सो तसंच जसं ह्युमनमध्ये आपण सिझेरियन करतो त्याच्यापूर्वी आपण लेबर पेन इंड्यूस करण्यासाठी इंजेक्शन दिले जातात, इपिडोसिन नावाची. आम्ही 3 दिवस तिला ती दिलेत, पण आम्हाला त्यात काही खूप इम्प्रुव्हमेंट नोटीस झाली नाही. मग आम्ही चौथ्या दिवशी त्याचा ब्लड टेस्ट घेतलं आणि सोनोग्राफी घेतली, परत एक्सरे रिपीट केला त्यामध्ये बघण्यासाठी की अंडी पुढे सरकतायत की नाही, आणि त्यामध्ये आम्हाला खूप काही डिफरन्स लक्षात नाही आला. पण त्यात कळालं आम्हाला की त्याला लिव्हरला पण सूज आहे. सो सोनोग्राफी केल्यानंतर आम्ही त्याला लिव्हर करेक्टिव्ह सुरू केलेत आणि आम्ही सर्जरीची तयारी सुरू केली. सो turtle आणि माणसांमधला हा डिफरन्स आहे की माणसांमध्ये छातीला पडदा असतो, त्याला डायफ्राम म्हणतो आपण, त्यामुळे त्याला श्वास मागे पुढे घेता येतो. turtle मध्ये छातीचा पडदा नसतो, त्यामुळे एकदा तुम्ही जर श्वास घेतला तर जसं तुम्हाला मिनिटाला तुम्ही 12 ते 15 श्वास घेतात, turtle फक्त मिनिटाला 0.7 श्वास घेतात, म्हणजे एका मिनिटामध्ये 2 मॅक्सिमम रेस्पिरेशन होतात. त्यामुळे कासवांमध्ये ॲनेस्थेशिया देणं हे सगळ्यात रिस्की असतं आणि हे सगळ्यात मोठं चॅलेंज आमच्यासमोर होतं, कारण कासवाचं वजन फक्त 1.7 किलो आहे. सो या वजनामध्ये त्याला ॲनेस्थेशिया देऊन त्याला मेंटेन करणं, 2.5 ते 3 तास ती प्रोसिजर करून त्यातने अंड बाहेर काढणं. आणि नॉर्मली या प्रोसिजरमध्ये आत्तापर्यंत इंडियामध्ये किंवा वर्ल्डमध्ये शेल कट केलं जातो मागच्या बाजूने, खालच्या बाजूने त्याला शेलला कट दिला जातो. या बाजूला असा साधारणतः 4 इंचाचा कट देऊन तो कट केला जातो आणि त्यातनं अंडी बाहेर काढली जातात. सो ही आमची इंडियातली नाही पण किंबहुना वर्ल्डमधली पहिली लॅप्रोस्कोपिक सर्जरी आहे. त्याच्यामध्ये आम्ही तिच्या पायाच्या शेजारून एक छोटासा 0.5 सेंटीमीटरचा कॅमेरा टाकला आहे, त्यातनं तिची अंड्याची जी पिशवी आहे ती बाहेर काढली आहे आणि मग त्यातनं आम्ही अंडी बाहेर काढले. सो ही युनिक प्रोसिजर आहे. त्याच्याबरोबर त्यासाठी आपण जसं माणसांमध्ये व्हेंटिलेटरवर ठेवतो माणसाला ॲनेस्थेशिया देताना, तसं आम्ही या प्रोसिजरमध्ये जीईचं मशीन वापरलं आहे 620चं, जे माणसांचंच असतं कार्डियक बायपास मशीन, आणि त्यामधनं आम्ही त्याला व्हेंटिलेटर थ्रू त्याला गॅस ॲनेस्थेशिया दिला आहे. त्यामुळे नॉर्मली ऑपरेशन केल्यानंतर जसं इंजेक्शन दिलं जातं, turtle मध्ये एक वेगळी सिस्टम असते, हॅपॅटोरेनल सिस्टम, म्हणजे लिव्हर आणि किडनी ह्या कॉम्प्लेक्स असतात. जसं माणसाला मांडीमध्ये मागच्या पायाला जर इंजेक्शन दिलं तर पूर्ण शरीरभर जातो, कासवाला मागच्या पायाला जर इंजेक्शन दिलं तर ते पुढच्या शरीरापर्यंत पोहोचेल का नाही याची गॅरंटी नसते. त्यामुळे इंजेक्शन देताना पुढच्या पायातनं जर दिलं तर ते लिव्हरमध्ये जातं आणि लिव्हरमधनं मग किडनीमधनं एक्सिट होतं. पण हे जर लिव्हर आणि किडनी चांगली असेल तर या केसमध्येच करता येतं. आम्ही कासवाची यावेळेसची कंडिशन बघितली होती त्यावेळेस त्याचे लिव्हर चांगल्या कंडिशनमध्ये नव्हते, म्हणून आम्ही गॅस ॲनेस्थेशिया वापरला आहे आणि व्हेंटिलेटर वापरला आहे. सो साधारणतः या प्रोसिजरला आम्हाला 4 तास लागले आणि एका बाजूला तिला 0.5 सेंटीमीटर म्हणजे 5 mmचा पोर्ट लावला आहे आम्ही आणि दुसऱ्या बाजूला फक्त 1.5 सेंटीमीटरचा कट देऊन आम्ही हा सर्जरी पूर्णपणे संपवलेली आहे. सो यामध्ये ऑपरेशन झाल्यानंतर एका तासानंतर ती चालायला लागली. नॉर्मल सर्जरीमध्ये 1 ते 3 दिवस त्यांना रिकवर व्हायला लागतात ॲनेस्थेशियामधनं. जसं आपण माणसांमध्ये ऑपरेशन झालं की एक 4 ते 6 तास बेशुद्ध अवस्थेत राहतात, याला गॅस ॲनेस्थेशिया दिल्यामुळे ती एका तासामध्ये पूर्णपणे शुद्धीवर आलेली आहे. कासव ही जी आहेत रेड इयर स्लायडर म्हणतात त्यांना, ही फक्त पाण्यामध्येच खातात, पाण्यातच पितात आणि पाण्यातच शी करतात. त्यामुळे ऑपरेशन केल्यानंतर इमिजिएटली आपल्याला त्यांना पाण्यात सोडणं अवघड असतं, कारण इन्फेक्शन जाण्याची शक्यता असते. त्यामुळे हा कासव 3 दिवस कंटिन्युअस पाण्याच्या बाहेर होता. त्यामुळे त्याला आम्ही ओरल फिडिंग केलं जातं. एक स्टमक ट्यूब असते, ती घशातनं निडलसारखी आतमध्ये पोटात घातली जाते आणि त्यातनं त्याला अन्न दिलं जातं.
आणि 3 दिवसानंतर आम्ही त्याला पाण्यामध्ये सोडलं आहे. ज्यावेळेस सोडलं त्याच्या एक 10-15 मिनिटानंतर त्याने इमिजिएटली स्वतःहून खायला सुरुवात केली आहे. ब्लड रिपोर्ट्स आम्ही परत एकदा रिपीट केले आणि बघितलं त्याचं हेमोग्लोबिन थोडंसं कमी होतं, म्हणून आम्ही त्याला हिमोग्लोबिनचं इंजेक्शन दिलं आहे. आणि त्याच्यानंतर 5व्या आणि 6व्या दिवशी आम्ही परत त्याला ब्लड टेस्ट करून कन्फर्म करून घेतलं की हेमोग्लोबिन वाढतंय की नाही आणि लिव्हरच्या व्हॅल्यूज कमी होत आहेत का नाही, आणि त्या पद्धतीने चांगला रिस्पॉन्ड केला आहे.
श्रीला वेदना होत असल्याने ती नीट खाऊ किंवा हालचाल करू शकत नसल्याचे पाहून आम्हाला खूप भीती वाटली. तिला या त्रासातून मुक्त केल्याबद्दल मी डॉक्टर नरेंद्र परदेशी आणि श्रीमती रीना हरिभट, अंकिता, अस्मी परदेशी आणि अपर्णा फणसाळकर यांच्यासह संपूर्ण टीमचे मनापासून आभार मानते. श्री आता पुन्हा सक्रिय झाली आहे आणि जेवू लागली आहे, अशी भावना श्रीचे पालक श्रीमती नामदेव यांनी व्यक्त केली.
एवरीवन, मैं मिसेस नामदेव, श्री की ओनर बोलते हैं मुझे, बट ये मेरी बेटी है, ओनर नहीं है, मैं इसकी माँ हूँ।
बोलिए, आपके हिसाब से जहाँ से शुरुआत हुआ तो वहाँ से बताइए.
ये बहुत ही कहना चाहिए हंसने खेलने वाली है। पहले तो हमको पता नहीं था कि ये मेल है या फीमेल है, बट मैंने शुरू से इसको श्री बोला और मैंने इसको एज ए फीमेल he treat KIA, बेटी की तरह। पिछले जून से, मतलब यही जून से इसने खाना पीना बंद कर दिया था। आप इसे कुछ भी देंगे, आप कोतमी जिसको बोलते हैं वो दीजिए, या कॉर्न्स दीजिए, गाजर दीजिए, कुछ भी दीजिए, ये बहुत शौक से खाती थी। लेकिन जून से इसने 5-6 तारीख से इसने खाना बंद कर दिया, तो हमको लगा ये थोड़ा थोड़ा बीच में ब्रेक लेती है, और वो ब्रेक इतना बढ़ता गया, इतना बढ़ गया कि पूरा महीना निकलने आया और ये खाना नहीं खा रही थी और पॉटी भी नहीं कर रही थी। बट ये पानी में बहुत स्ट्रगल कर रही थी, बहुत यानी बहुत ज़्यादा स्ट्रगल। ये करीबन 2-3 महीने में इसको एक बार गुस्सा आता है तब ये बहुत ज़्यादा फास्ट फ्लोट करती थी, बट वो चीज़ इसकी कंटिन्यू हो गई, दिन रात से वैसे ही कर रही है। और बाहर ये 10 मिनट से ज़्यादा नहीं रहती कि एक बार ड्राइंग रूम में छोड़ो फटाक से ये टैंक की तरफ भागेगी। लेकिन मैंने नोटिस किया कि पहले 10-15 मिनट बाहर है, उसके बाद फिर आधा घंटा, फिर 4-4 5-5 घंटे ये बाहर रहने लगी। एंड she was searching कि कोई एक कोना मुझे मिल जाए जहाँ पे ये पुश करती थी। वो चीज़ मुझे बहुत अनयूजुअल लगी। फिर जो हमारे pet थे, वेट थे, उनसे मेरी बात हुई, उन्होंने सर को रेफर किया कि वहाँ आप लेके जाओ। मैं सर के pass I and I am thankful to you sir कि हमको इसकी रियल कंडीशन पता चली। एंड सबसे पहली बात ये क्लैरिटी आई कि ये फीमेल है और ये प्रॉब्लम फेस कर रही है।
उसके बाद से मैं कहूँगी कि सर ने जो केयर दी, मैम ने जो दी, पूरी टीम ने जो केयर दी हमें। और मैं यहाँ पे अकेले रहती हूँ, मेरे हस्बैंड बैंगलोर में जॉब करते हैं, बेटी मुंबई में जॉब करती है, तो I was all alone. But sir का एक बात मुझे बहुत याद है कि जब हस्बैंड बीच में आए, उन्होंने बोला आप चिंता मत करो, हम इसकी तो देखभाल करेंगे, हम मैम की भी करेंगे, आप निश्चिंत होके वहाँ पे रहिए, क्योंकि बार बार आना पॉसिबल नहीं था। एंड सर के भरोसे और टीम के भरोसे मेरे फैमिली वालों ने मुझे यहाँ छोड़ा। आज मैं यहाँ पे हूँ, हस्बैंड को भी होना था पर वो नहीं है किसी रीज़न से, बट मेरा बच्चा जिस कंडीशन में था, सर ने मुझे बताया था सारी कंडीशन में बहुत रोई थी कि क्या करूँ मैं, लेकिन आज जो ये है, ये इतनी छटपटा रही है, ये कम से कम 2 महीने बाद है इसके अंदर, नहीं तो ये डल पड़ गई थी। Thank you so much sir, thank you, thank you आपकी पूरी टीम को भी। मैं जो बोलूँ ना, शब्द कम है मेरे पास। Thank you, thank you.
हाँ, ये बहुत ही कॉम्प्लेक्स सर्जरी था। Basically it was not that easy. इसके लिए बहुत अच्छे से डायग्नोसिस करना ज़रूरी था एंड सो ऑल्सो उसका आगे का जो प्रोसीजर्स था उसके लिए ट्रस्ट वॉज वेरी इंपॉर्टेंट, जो मिसेस नामदेव ने हमको दिया। शुरू में उसको थोड़ा सा एनेस्थीसिया का वगैरह turtles में, basically this is an exotic pet, so उसने थोड़ा टाइम लिया एनेस्थीसिया में ये करने के लिए, लेकिन उसके बाद धीरे धीरे when once she was anesthetized, धीरे धीरे उसने अच्छे से रिस्पॉन्ड किया। सर्जरी के लिए उसने हमको काफ़ी सारी उससे मदद हुई। सो पेन किलर्स वगैरह दिया गया था शुरू में ही, जिससे उसको ज़्यादा पेन भी नहीं हुआ, एंड then antibiotics also, जिससे आगे जाके कोई इन्फेक्शंस नहीं हुआ। So I would like to actually congratulate once again both of them for their wonderful work. Thank you.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.